Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण एक पंधरा मिनिटात तयार होणार असं गोडाचा पदार्थ करणार आहोत. आज करणार आहोत भोपळ्याची बर्फी. हो, बरोबर ऐकलं तुम्ही, भोपळ्याची बर्फी खूप छान टेस्टी लागते. सोपी पद्धत आहे, घरातल्या साहित्यातून तयार होणारी रेसिपी आहे. तुम्हाला वाटणारच नाही आहे की तुम्ही भोपळ्याची बर्फी खाता, एवढी चविष्ट लागते. इथे आपण साहित्य बघूयात. इथे मी पाव भोपळा घेतलेला आहे, पाव किलो गूळ घेतलेला आहे. तुम्ही गुळाऐवजी साखरेचा सुद्धा वापर करू शकताय. अर्धी वाटी दूध, अर्धे वाटी इथे दूध पावडर घेतलेलं आहे. केशर दुधामध्ये टाकून घेतले, खोबरं, तूप घेतलेले आहेत, मनुका. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेऊ शकताय आणि वेलची पावडर. खूप इंटरेस्टिंग इथे बर्फी बनवणार आहोत आपण. इथे बघा, भोपळ्याची मी साल काढून घेतलेली आहे आणि त्याच्या वरचा जो बीचा जो भाग असतो तो सुद्धा काढून घेतलेला आहे. पण ते काढण्याच्या आधी मी स्वच्छ धुवून घेतले, कारण भाजीवाल्यांकडे भोपळा जे असतात ते कट करून ठेवतात ना, त्याच्यावरती खूप सारी धूळ बसलेली असते, त्याच्यासाठी मी ते धुवून घेतलेलं आहे. आता इथे किसणीच्या साहाय्याने क आपण किसून घेऊयात. अशा पद्धतीने सगळा भोपळा आपण किसून घेऊयात. इथे गॅसवरती एक पॅन ठेवून आपण तूप टाकून घेतलेलं आहे. तूप गरम करून घेतलं आहे, अजून थोडं आपण टाकून घेऊयात आणि त्याच्यामध्ये किसून घेतलेला भोपळा टाकून घ्यायचा आहे. आणि हे तुपावरती आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. गॅस मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचं आहे, जास्त फास्ट करायचं नाहीये. मीडियम फ्लेमवरतीच ठेवून आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिटं झालेले आहेत, भोपळा आपला छान भाजून झालेला आहे. त्याची साईज सुद्धा किती कमी झालेली आहे बघा. आपण जेव्हा घेतला तेव्हा भरपूर भोपळा होता, ते भाजून झाल्यानंतर ते कमी झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचं आहे. इथे मी गूळ घेतलेले आहे, आपल्याला सगळा गूळ नाही टाकायचा आहे. तुम्हाला कसं गोड हवंय, किती गोड खाणार आहे त्याच्या अंदाजे आपण गूळ टाकणार आहोत. आता हे टाकून पुन्हा मिक्स करायचं आहे. गॅस बारीक करणार आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे गूळ वितळण्यासाठी. गूळ छान वितळलेला आहे, मिक्स करायचंय, झाकण काढून ठेवायचंय आणि गॅस फास्ट करून आपल्याला ते आटून घ्यायचंय, त्यातलं पाणी कमी करून घ्यायचंय. पुन्हा तीन ते चार मिनिटं झालेली आहेत बघा. पटकन गुळाचं जे पाक होतं ते घट्ट झालेलं आहे, जास्त वेळ लागत नाहीये. आता ह्याच्यामध्ये आपण दूध टाकून घेऊया. अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे, ते पूर्ण टाकत नाहीये मी, थोडंच टाकते. लागलं तर पुन्हा आपण टाकूया थोडं थोडं करून. आता पुन्हा आपल्याला ते मिक्स करून घ्यायचंय.
इथे छान मिळून येते. आपण उरलेलं दूध सुद्धा टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये. त्याचबरोबर केशर आणि दूध आपण मिक्स करून घेतलेलं आहे. किती छान रंग आलेला आहे बघा केशरचा, ते सुद्धा आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि मिक्स करायचं आहे. इथे बघा भोपळा आपला छान शिजलेला आहे, एकजीव होत आलेला आहे. आपण किसून घेतलेलं आहे, त्याचे उभे उभे असे स्लाइस होते त्याचे बघा पूर्ण असं मिक्स झालेलं आहे, शिजून ते फुटलेलं आहे पूर्ण. आता ह्याच्यामध्ये किसून घेतलेलं ओलं नारळ आहे ते टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर दूध पावडर, दूध पावडर एकजीव होण्यासाठी आपण टाकणार आहोत, कारण आपली वडी करणार आहोत. वडी करण्यासाठी ते पूर्ण एकजीव होऊन यायला पाहिजे, मिळून यायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण दूध पावडर टाकणार आहोत. तुम्ही दूध पावडरच्या ऐवजी खवा टाकला तरी चालणार आहे, ते पण छान आहे, त्यांनी पण खूप छान टेस्ट येते. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. ह्याच्यामध्ये टाकून घेते वेलची पावडर आणि मिक्स करायचं. इथे बघा पूर्ण घट्ट होत आलेला आहे, तव्यापासून छान सुटायला लागलेलं आहे. अजून दोन ते तीन मिनिटं फक्त आपल्याला असं मिक्स करायचं आहे. गॅस बारीक ठेवूनच त्याच्यातलं ते पाण्याचं प्रमाण आहे, ओलसरपणा आहे, ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला फक्त करायचं आहे. इथे बघा असा गोळा तयार व्हायला पाहिजे. असा गोळा तयार झाला की समजायचं वडीसाठी तयार झालेलं आहे बॅटर. गॅस बंद करून घेऊयात आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. इथे प्लेट घेतलेली आहे, त्या प्लेटला आपण पूर्ण तूप लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे सारण. सारण काढून आपण ह्या प्लेटमध्ये टाकून घ्यायचे आणि असं लावून घ्यायचे व्यवस्थित. इथे एका प्लेटमध्ये आपण सेट करून घेतलेलं आहे. आता हे दहा मिनिटं आपण फ्रीजमध्ये ठेवून घेऊयात. फ्रीजमधून काढल्यानंतर आपण ते अशा वड्या कट करून घेऊयात. इथे बघा मस्त आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. अशा पद्धतीने बनवा आणि नक्की अशा घरगुती बर्फीचा आनंद घ्या. कसा वाटला आजचा आपला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.